आज लागेल उद्या लागेल म्हणत म्हणत अखेर आज सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाली. एकोणीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी एक जूनपर्यंत सुरू राहील. या दरम्यान देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी सात टप्प्यात मतदान होणार आहे, तर चार जूनला मतमोजणी होईल. देशाला नवनिर्वाचित सरकार मिळेल, पण त्याआधीच राजकीय पक्षांनी निवडणूक निकालांबाबतचे दावे प्रतिदावे करायला सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अबकी बार चारशे पारचा नारा दिलाय, तर काँग्रेस आणि इंडिया आघाडीतील पक्षांनी अद्याप आकडा दिला नसला तरी मोदी हटाओ हेच आमचं लक्ष असल्याचं जाहीर केलंय. दोन्हीकडूनही आकड्यांची फेकाफेक सुरू आहेच. त्यातच काही opinion poll सुद्धा निवडणूक निकालांचे भाकीत करत आहे. एकूण निकाल काय लागणार, देशाची सत्ता कोणाच्या हातात जाणार याबाबत सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. याच उत्सुकतेचं शमन करणारा एक opinion poll news eighteen नेटवर्कने news eighteen mega opinion poll या नावाने प्रकाशित केलाय. या पोलमधील आकडेवारीतून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप चारशे पार करेल की विरोधक त्यांना आव्हान देतील. या प्रश्नाचे उत्तर आपण राज्यवार आकडेवारीतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. दिल्लीच्या सत्तेचा रस्ता उत्तर प्रदेशमधून जातो अशी एक म्हण आहे. ही म्हण काही अर्थी खरीही आहे, कारण उत्तर प्रदेशमध्येच सर्वाधिक ऐंशी लोकसभा मतदारसंघ आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाराणसी मतदारसंघ सुद्धा याच राज्यात येतो. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने ऐंशी पैकी एकाहत्तर जागांवर विजय मिळवला होता, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला बासष्ट जागा मिळाल्या होत्या. या जागा कमी होण्याचं कारण होतं बसपा आणि सपाची युती. या युतीमुळे भाजपला नऊ जागांचे नुकसान झाले होते. पण यावेळी सपा आणि बसपा वेगळी लढणार आहे. याचा फायदा भाजपला होताना दिसतोय. सर्वेक्षणातील अंदाजानुसार भाजप उत्तर प्रदेशातील ऐंशी जागांपैकी सत्याहत्तर जागा जिंकेल. उत्तर प्रदेशनंतर सर्वात मोठं राज्य आहे ते म्हणजे महाराष्ट्र. मागच्या पाच वर्षात महाराष्ट्रात ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या आहेत त्यामुळे महाराष्ट्र देशाच्या राजकारणात चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलाय. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत या लोकसभा निवडणुकीत असणार आहे. या सर्व्हेतील अंदाजानुसार अठ्ठेचाळीस जागांपैकी एक्केचाळीस जागांवर महायुतीचा विजय होईल, तर महाविकास आघाडीला सात जागांवर समाधान मानावे लागेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. महाराष्ट्रानंतर बिहारच्या राजकारणातही मागच्या दोन तीन वर्षात मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या आहेत. त्यामुळे बिहारमधील राजकीय समीकरणं देखील पूर्णपणे बदलली आहेत. नितीश कुमार यांची एनडीएमध्ये घरवापसी झाल्याने एनडीएला बिहारमध्ये नवं बळ मिळाले. या सर्वेक्षणातील आकडेवारीनुसार बिहारमध्ये भाजप प्रणित एनडीएला अडतीस जागांवर विजय मिळेल, तर लालू यादव यांच्या पक्षाला फक्त दोन जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.
लोकसभा निवडणूक जरी देशभरात होत असली तरी सर्वाधिक चर्चेत राहणारे राज्य असते पश्चिम बंगाल. निवडणुकीदरम्यान होणारी हिंसा, राजकीय आरोप प्रत्यारोप यामुळे पश्चिम बंगालचे राजकारण देशभरात बदनाम आहे. मागच्या तेरा वर्षांपासून भाजपने आव्हान देऊन सुद्धा ममता बॅनर्जींचा गड शाबूत राहिला होता. पण न्यूज एटीन नेटवर्कच्या सर्वेक्षणात करण्यात आलेल्या दाव्यानुसार यावेळी ममतांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागणार आहे. या सर्वेक्षणातील आकडेवारीनुसार दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप पहिल्यांदा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येईल. बेचाळीस लोकसभेच्या जागा असलेल्या बंगालमध्ये पंचवीस जागांवर भाजपचा तर सतरा जागांवर ममतांच्या टीएमसीचा विजय होईल असा दावा करण्यात आलाय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने बंगालमध्ये अठरा जागा जिंकल्या होत्या. सर्वेक्षणातील आकडेवारीनुसार हिंदी भाषिक राज्यांमध्ये भाजपचे एक हाती वर्चस्व कायम राहील. या राज्यांमध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, झारखंड, छत्तीसगड, आसाम, उत्तराखंड, ओडिशा, गुजरात, दिल्ली, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये भाजपला एक हाती वर्चस्व राखता येणार आहे. या राज्यातील एक दोन जागा सोडल्या तर बहुतांश जागांवर भाजपचा उमेदवार निवडून येईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. उत्तर भारत आणि विशेषतः हिंदी भाषिक राज्यांतील आकडेवारीने कोणालाही आश्चर्य होणार नाही, कारण या राज्यांमध्ये भाजपचं एक हाती वर्चस्व आहे आणि ते कायमसुद्धा राहणार आहे. पण भाजपची सर्वात मोठी कमजोरी आहे दक्षिण भारत आणि शेतकरी आंदोलनाचे केंद्र असलेल्या पंजाबमध्ये. या सर्वेक्षणातील आकडेवारीनुसार शेतकरी आंदोलनाचे केंद्र असलेल्या पंजाबमध्ये भाजपला तीन जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर काँग्रेसला पंजाबमध्ये सात जागा आणि आम आदमी पक्षाला दोन जागा मिळतील असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. यानंतर दक्षिण भारतातील तामिळनाडूमध्ये यावेळी भाजप पाच जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला तामिळनाडूमध्ये एकही जागा जिंकता आली नव्हती. दक्षिण भारतात कर्नाटक असे एकमेव राज्य आहे जिथे भाजपची सत्ता राहिली आहे. कर्नाटक हा भाजपचा गड आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने कर्नाटकातील अठ्ठावीस जागांपैकी पंचवीस जागांवर विजय मिळवला होता. यावेळी सुद्धा भाजपला कर्नाटकमध्ये पंचवीस जागा मिळतील असा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. कर्नाटकनंतर केरळमध्ये सुद्धा यावेळी भाजपचं खातं उघडण्याची शक्यता आहे. केरळमध्ये वीस जागांपैकी चौदा जागांवर काँग्रेसचा विजय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते, तर डाव्यांच्या आघाडीला फक्त चार जागा मिळण्याची शक्यता आहे. उरलेल्या दोन जागांवर भाजपचा विजय होईल असा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलाय.
केरळनंतर आंध्र प्रदेशमध्ये एनडीएला पंचवीस पैकी अठरा जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेशमध्ये भाजपने टीडीपी दाक्षिणात्य चित्रपटातील सुपरस्टार पवन कल्याण यांच्या जनसेना पक्षाशी युती केली आहे. आंध्र प्रदेशमधून वेगळ्या झालेल्या तेलंगणातील सतरा जागांपैकी भाजपला आठ जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तेलंगणामध्ये काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येईल असा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात येतोय. एकूण सगळ्या राज्यांच्या आकडेवारीचा एकत्रित विचार केल्यास भाजप दक्षिण भारतीय राज्यांमधील तामिळनाडू आणि केरळ सोडलं तर सर्वच राज्यांमध्ये चांगली कामगिरी करत आहे. तामिळनाडू आणि केरळमध्ये सुद्धा भाजपचं खातं उघडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. न्यूज एटीन नेटवर्कच्या सर्वेक्षणानुसार देशभरात एनडीएला चारशे अकरा जागा मिळतील तर विरोधकांच्या इंडिया आघाडीला एकशे पाच जागा मिळण्याचा अंदाज आहे. एकट्या भाजपचा आकडा सांगायचा झाल्यास न्यूज एटीन मेगा ओपिनियन पोलनुसार भाजप तीनशे पन्नास जागांचा आकडा पार करेल तर काँग्रेसची विकेट एकोणपन्नास जागांवर जाईल असं या आकडेवारीतून सांगण्यात आलंय. या सर्वेतील आकडेवारी जर खरी ठरली तर देशात काँग्रेससाठी आणि महाराष्ट्रात उबाठा आणि शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का असेल. तुम्हाला काय वाटतं, मोदींचा अबकी बार चारशे पारचा नारा खरा ठरेल की विरोधक काही उलटफेर करतील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.